आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आणि एक्झिओम फोर मोहिमेतील इतर तीन क्रू मेंबर्स सॅन डिएगोच्या किनाऱ्यावरून खाली उतरले. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अठरा दिवस घालवल्यानंतर हे क्रू आज पृथ्वीवर परतले. ते काल I S एसच्या कक्षेत असलेल्या प्रयोगशाळेतून स्पेस एक्स ड्रॅगन यानातून पृथ्वीवर सुमारे बावीस तासांच्या प्रवासासाठी निघाले होते. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सध्या चीनच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान भारत आणि चीनमधील संबंधांवर चर्चा सुरू आहे. या दौऱ्यावर संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. दरम्यान एस जयशंकर यांनी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी भेट घेतली असून एस सी ओ सहकार्य आणि प्रमुख आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण करण्यात आली आहे. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं शिक्षण विभागाचा आकार कमी करण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या योजनेला हिरवा कंदील दाखवलाय. सहा तीन मतांनी झालेल्या निर्णयात न्यायालयानं जवळजवळ एक हजार चारशे कर्मचाऱ्यांच्या कपातीला स्थगिती देणाऱ्या कनिष्ठ न्यायालयाच्या आदेशाला रद्दबातल केलंय. मेटाची कंपनीने तब्बल एक कोटी अकाउंट्स ब्लॉक केलेत. या अकाउंट्सद्वारे बनावट प्रोफाईल तयार करून चालवले जात होते. कंपनीनं मागील सहा महिन्यांच्या काळात ही कारवाई केली आहे. या कारवाईला कंपनीनं स्पॅमी कॉन्टेंट असं नाव दिलंय. खरं तर फेसबुक फीडला अधिक पारदर्शक, स्वच्छ आणि विश्वासार्ह करण्याच्या कंपनीचा उद्देश आहे. सध्याच्या ए आय काळात कंपनीची ही कारवाई महत्त्वाची मानली जाते. अमेरिकेच्या संरक्षण विभाग पेंटागॉननं एलॉन मस्कच्या mechanical intelligence company X A I सोबत दोनशे दशलक्ष डॉलर्सचा करार केलाय. या कराराअंतर्गत कंपनीच्या चॅटबॉट ग्रोकचा वापर आता अमेरिकेत सरकारी कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा समावेश करण्यासाठी केला जाऊ शकतो. युक्रेनमध्ये सत्ता परिवर्तन होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं असून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी उपराष्ट्राध्यक्ष युलिया स्विरिडेन्को यांना देशाचे पुढील राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्त करण्याचा प्रस्ताव मांडलाय. यामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. झेलेन्स्कींनी युलिया स्विरिडेन्को यांच्याकडे सरकारमध्ये मोठा बदल घडवून आणण्याची जबाबदारी सोपवली आहे. सतरा जुलैला भारत जगातील सर्वात मोठ्या शहरी स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस साठी स्वच्छ शहर पुरस्कारांच्या नव्या आवृत्तीचे साक्षीदार होण्यासाठी सज्ज आहे. या वर्षीची थीम कमी करा, पुनर्वापर करा, शाश्वतता आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनाला बळकटी द्या अशी आहे.
बीकेसी इथं जगप्रसिद्ध टेस्ला कंपनीच्या भारतातील पहिल्या आणि आधुनिक शोरूमचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं असून देवेंद्र फडणवीस यांनी टेस्लानं देशामधून मुंबईची निवड केली याबद्दल आनंद व्यक्त केलाय. इलेक्ट्रिक वाहनांकरता महाराष्ट्र डेस्टिनेशन ठरतंय, तसंच इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात राज्य विविध टप्प्यांत वेगवेगळी प्रोत्साहनं देत आहे असं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. परिस्थिती अनुकूल झाल्यास जपाननं रशियासोबत शांतता कराराची चर्चा पुन्हा सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मॉस्कोमधील जपानी राजदूत अकिरा मुतो म्हणालेत की स्थिर संबंध निर्माण करण्यासाठी दोन्ही देशांमधील प्रादेशिक प्रश्न सोडून शांतता करार करणे आवश्यक आहे. भारतीय परिचारिका निमिषा प्रिया सध्या येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा भोगतीये. सोळा जुलै रोजी तिला फाशी देण्यात येणार असून तिला वाचवण्यासाठी तिचे कुटुंबीय आणि भारत सरकार प्रयत्न करत आहे. तिच्या फाशीसाठी चोवीस तासांपेक्षा कमी वेळ राहिलाय. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार तिच्या कुटुंबानं पीडिताच्या कुटुंबाला ब्लड मनी देण्याचं म्हटलंय, परंतु अद्याप तिची शिक्षा थांबलेली नाहीये. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाकडून तेल, वायू आणि युरेनियम आयात करणाऱ्या देशांवर दुय्यम शंभर टक्के कर लादण्याची धमकी दिली आहे, असे सांगून की युक्रेनशी युद्ध संपवण्यात मॉस्कोच्या हट्टीपणाबद्दल ते खूप नाराज आहेत. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओने आज भारतीय नौदलाला सहा धोरणात्मक स्वदेशी डिझाईन आणि विकसित उत्पादने सुपूर्द केली आहेत. संरक्षण संशोधन आणि विकास विभागाचे सचिव आणि डी आर डी ओचे अध्यक्ष यांनी राजस्थानमधील संरक्षण प्रयोगशाळा जोधपूर येथे आयोजित एका विशेष समारंभात ही उत्पादने सहाय्यक नौदल प्रमुख रिअर ॲडमिरल श्रीराम अमूर यांना सुपूर्द केली आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सांगितले की भारताचं राष्ट्रीय ध्येय जागतिक महासत्ता बनणे आहे. पायाभूत सुविधा, आरोग्य सेवा, अंतराळ, विज्ञान आणि तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इतर अनेक क्षेत्रात भारतानं खूप मोठा पल्ला गाठलाय. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्राचे ध्येय साध्य करताना राष्ट्र उभारणी आणि भारताचे भविष्य घडवण्यात शिक्षणाची निश्चितच महत्त्वाची भूमिका असेल असं ते म्हणाले. हिंदी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते धीरज कुमार यांचं आज मुंबईत निधन झालंय. धीरज कुमार यांनी आज सकाळी साडे अकरा वाजताच अखेरचा श्वास घेतलाय. यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. क्रिकेट प्रेमींसाठी मोठी बातमी समोर येते. दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षांनंतर क्रिकेट पुन्हा एकदा दिसणार आहे. आयोजकांनी अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं असून यामध्ये पुरुष व महिला दोन्ही गटांचा समावेश आहे. या स्पर्धेची सुरुवात बारा जुलै दोन हजार अठ्ठावीस रोजी होणार आहे. पुरुषांचा सुवर्णपदक सामना एकोणतीस जुलैला तर महिलांचा अंतिम सामना वीस जुलैला खेळवला जाईल. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.